यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH29 media, बातमी आपल्या गावाची.
अनैतिक संबंधातून झाला युवकाचा खून, पुन्हा एकदा हत्येचा थरार, पत्नीच्या प्रियकरास संपविले, आरोपीची कबुली. घाटंजी तालुक्यातील लहान पांढुर्णा येथील रहिवासी विशाल जगन रंदई यांच्याच घरासमोरील 3/12/2025 रोजी सकाळी गावातील लोकांना मृत अवस्थेत पडून असल्याचे आढळले. त्यावेळी तात्काळ पोलीस पाटील यांनी घाटंजी पोलीस स्टेशन यांना माहिती दिली. ठाणेदार केशव ठाकरे यांनी तात्काळ घटनेचा तपास करून आरोपी निलेश अरुण ढाणे, राहणार पांढुर्णा, यास ताब्यात घेऊन चौकशीत घेतले असता आरोपीनं गुन्हा कबूल करून संपूर्ण माहिती पोलिसांना दिली आहे. मृतकाच्या आरोपीच्या पत्नीशी अनैतिक संबंध बऱ्याच दिवसांपासून होते. त्यामुळेच 2/12/2025च्या रात्री मृतक जगनच्या घरासमोरच लाकडी काठीनं डोक्यावर मारले. त्यातच जगनचा जागीच मृत्यू झालाय. त्यामुळे आरोपी निलेश वयवर्ष 38 यास घाटंजी पोलिसांनी गुन्हा नोंद करून आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. या ठाणेदार केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राठोड, दिनेश जाधव, प्रवीण ताल पोपलवार, धनंजय मडावी, छंदक मणवर यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचं परिसरामध्ये कौतुक होते आहे. MH29 मीडियासाठी संजय ढवळे, घाटंजी.
आज दिनांक 3/12/2025 रोजी ग्राम पांढुर्णा खुर्द या ठिकाणी संदीप सहदेव मडावी हे पहाटे 3:45 वाजता सुमारास त्यांची बकरी ओरडत असल्याने झोपेतून उठले आणि त्यांना दिसले की मृतक विशाल जगन रंधई, वय 37 वर्ष, हा रक्तबंबाळ अवस्थेत त्याच्या घरासमोर पडलेला आहे. त्यांनी जाऊन पाहिले असता त्यांच्या लक्षात आले की तो मृत अवस्थेत आहे. म्हणून त्यांनी ती बातमी पोलीस पाटलांना दिली आणि पोलीस पाटलांनी रामदास नारनवरे नावाच्या मृतकाच्या जावायला दिली. रामदास नारनवरे सुद्धा त्याच गावात राहतात. त्यांनी येऊन त्या प्रेताची पाहणी केली. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस पथके त्या ठिकाणी पोहोचली. पोलिसांनी चौकशी केली. चौकशीत हे निष्पन्न झाले की मृतक हा रात्री 9 वाजता झोपला होता आणि पहाटे 4 वाजता सुमारास त्याचे प्रेत आढळून आले होते. म्हणजे या 7 तासात त्याचा मृत्यू झालेला होता आणि या 7 तासात नेमका हा मृत्यू किंवा हा खून कोणी घडवून आणला याचा शोध घेणे होते. म्हणून आरोप मृतकचा मोबाईल जो आहे तो शोधण्यात आला आणि मृतकचा मोबाईल हातात घेऊन त्यामधील कॉल लॉग्स पाहण्यात आले. त्यांनी शेवटचा कॉल जो आहे रात्री 8 वाजून 14 मिनिटांनी एका स्त्रीला केलेला होता आणि 51 मिनिटे तो त्या स्त्रीसोबत बोललेला होता. मग जे आहे तिथे संशयाची सुई फिरली. पुन्हा चौकशी केली असता लक्षात आले आणि माहिती मिळाली की त्या स्त्रीसोबत त्याचे विवाहबाह्य प्रेमसंबंध आहेत आणि म्हणून मग तिच्या नवऱ्याचा शोध घेतला असता तो गावातून पसार झाल्याचे कळाले आणि त्याचा पोलीस पथके लावून शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आले आणि त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केला आणि त्याने गुन्ह्यात वापरलेले हत्यार, लाकडी टेम्पे वगैरे जप्त करण्यात आलेले आहे. संपूर्ण कारवाई संपलेली आहे.